राष्ट्रीय पातळीवरती राज्याचा लौकिक उंचावणाऱ्या खेळाडू, संघटना आणि प्रशिक्षकांना प्रोत्साहन म्हणून यावर्षीपासून महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक संघटनेकडून राज्य क्रीडा पुरस्कार दिले जाणार आहेत. याबाबतची घोषणा महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेने केली आहे. इंग्लंड विरुद्धच्या कसोटी मालिकेतील भारताचा तिसरा सामना राजकोटमध्ये पंधरा फेब्रुवारीला खेळला जाणार आहे. मालिकेपूर्वीच संघाचा स्टार फिरकी गोलंदाज जॅक लीच दुखापतीमुळे संपूर्ण मालिकेतून बाहेर झाला आहे. यंदाच्या एकोणीस वर्षाखालील विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाने भारताचा एकोणऐंशी धावांनी पराभव केला. या विजयासह ऑस्ट्रेलियाच्या संघाने चौथ्यांदा चॅम्पियन होण्याचा बहुमान मिळवला आहे. क्रिकेट विश्वचषकामध्ये भारताचा पराभव झाल्याने पाकिस्तानकडून भारतीय खेळाडूंचं ट्रोलिंग करण्यात आलंय. ट्रोलिंग करण्यावरून इरफान पठाणनं खडे बोल सुनावले. यष्टीरक्षक फलंदाज के एस भरत राजकोटमध्ये खेळवला जाणाऱ्या तिसऱ्या कसोटीतून बाहेर असण्याची शक्यता आहे. तिसऱ्या सामन्यामध्ये भरतच्या जागी युवा यष्टीरक्षक फलंदाज ध्रुव जुरेल कसोटी पदार्पण करू शकतो, तर बुमराला चौथ्या कसोटीसाठी आराम दिला जाण्याची शक्यता आहे. सौरव गांगुलीच्या कोलकात्याच्या घरातून त्याच्या महागडा मोबाईल चोरीला गेलाय. चोरीला गेलेल्या फोनची किंमत एक लाख साठ हजार असल्याचं गांगुलीनं सांगितलं. या प्रकरणी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.